नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी मित्र. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस आणि हा व्हिडिओ क्रमांक आहे चारशे सहा. आजच्या व्हिडिओमध्ये मी पंधरा प्रश्नांना उत्तरं देणार आहे. प्रश्न खूप आलेले आहेत आणि म्हणून जे काही प्रश्न उर्वरित प्रश्न आहेत त्यांची उत्तरं देण्यासाठी मी येत्या मंगळवारी एक स्वतंत्र व्हिडिओ प्रसारित करणार आहे. त्या व्हिडिओमध्ये इतर प्रश्नांना उत्तरं दिली जातील. प्रश्नांची उत्तरं सुरू करण्यापूर्वी आणि पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना सांगतो की अनेक जण अजून देखील माझ्याशी संपर्क कसा करावा यासंबंधीची माहिती ईमेलद्वारे विचारतात किंवा मला कॉमेंट्सद्वारे माझ्या व्हिडिओवरील कॉमेंट्समध्ये म्हणतात. तर मी मागे सांगितल्याप्रमाणे की मी व्हिडिओ क्रमांक चारशे पाच केला आहे. तो व्हिडिओ क्रमांक चारशे पाच आपण पाहिलात तर आप माझ्याशी संपर्क कसा करावा हे आपणास कळून येईल. चला प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करतो. एक हे तलाठी आहेत प्रश्नकर्ते, त्यांचं असं म्हणणं आहे की पूर्वीचे जे एक तलाठी होते त्यांनी काहीतरी एक नोंद घेतलेली होती आणि ती नोंद जी होती ती नोंद चुकीची होती आणि त्या संदर्भामध्ये उच्च न्यायालयामध्ये एक दावा दाखल करण्यात आलेला आहे. आणि ते उच्च न्यायालयाने हे जे नवीन प्रश्नकर्ते जे तलाठी आहेत त्यांना कागदपत्रे घेऊन हजर राहण्यास सांगितले आहे. तर नेमकं काय करावं असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण तलाठी म्हणून आपल्याला हे जे आपल्या कागदपत्र सादर करायचे आहे हे साहजिकच आपल्याला कार्यालयीन कामाच्या संदर्भात म्हणजे कागदपत्र सादर करणं ही देखील आपली जबाबदारीच आहे. आपल्याला उच्च न्यायालयात कागदपत्रासह जावं लागेल, पण त्याबरोबरच आपल्याला या संदर्भामध्ये आपले जे उपविभागीय अधिकारी असतील किंवा जिल्हाधिकारी यांचे मार्फत, कारण उच्च न्यायालयामध्ये देखील एक सरकारी वकील असतात, त्या सरकारी वकिलांशी संपर्क उपविभागीय अधिकारी आणि जिल्हा मार् अधिकारी यांचे मार्फत सादर करून उच्च न्यायालयामधल्या सरकारी वकिलांच्या मार्फत आपण तिथे उच्च न्यायालयात आपण जा आणि त्या ठिकाणी ही कागदपत्र उच्च वकिलांच्या मार्फत सादर करा, ते आपल्याला यासंबंधी योग्य ते मार्गदर्शन करतील. चला पुढचा प्रश्न आहे. प्रश्नकर्ते विचारतात, निलंबन झालेलं आहे, नेमकं आता निलंबन झालं तर काय करावं? तर या संदर्भात मी यांना एवढं सांगेन, आपल्याला जर निलंबन झालं असेल तर आपल्याला एक तर आहे की निलंबनाला आदेश जर आपल्याला वाटत असेल की निलंबन हे चुकीचं आहे तर निलंबनाच्या आदेशाविरुद्ध आपल्याला अपील करता येईल आणि अपील करून मग त्या ठिकाणी जर निलंबन मागे घेण्यात आलं तर प्रश्न नाही, अन्यथा आपल्याला निलंबनाखाली राहावं लागेल. आणि अर्थात निलंबन झाल्यानंतर आपल्याला जर नव्वद दिवसात दोषारोपपत्र दिलं गेलं नाही तर आपल्या सेवेत पुनर्स्था पुन्हा पुनर्स्थापना होऊ शकेल. तर त्यावेळेस त्यामुळे आपल्याला कर करायचं असेल तर आपण निलंबन चॅलेंज करण्याकरता अपिलीय अधिकाऱ्यांकडे आपण अपील करा. अर्थात निलंबन काळात आपल्याला निर्वाह भत्ता देय असतो, तो निर्वाह भत्ताला आपल्याला प्राप्त होईल या दृष्टीने आपण प्रयत्नशील राहा. म्हणजे आपल्या निलंबनाच्या आदेशामध्येच म्हटलं असेल की आपल्याला निर्वाह भत्ता देय राहील, तर जो पन्नास टक्के निर्वाह भत्ता असेल तो भत्ता आपल्याला ज्यांनी आपल्याला निलंबित केलं त्या कार्यालयाकडून आपल्याला निर्वाह भत्ता मिळेल. अर्थात त्यासाठी दोन अटी आहेत की आपण निलंबन काळात कुठेही नोकरी करता कामा नये आणि आपलं मुख्यालय सोडू नये. तेव्हा या दृष्टीने आपण योग्य ती कारवाई करा, जरूर तर अपील करा. चला प्रश्न क्रमांक तीन, हे प्रश्नकर्ते आहेत भूमी अभिलेखात शिरस्तेदार म्हणून काम करतात. यांचं म्हणणं आहे की यांच्याविरुद्ध दोन हजार बावीसमध्ये विभागीय चौकशी सुरू झाली. चौकशी अधिकाऱ्यांकडे प्रकरण अजून प्रलंबित आहे. असं असताना कार्यालय प्रमुखांनी दोन वर्षाकरता वेतनवाढ रोखली आणि पुढील वेतनवाढीवर परिणाम करणारी केलेली आहे. यांच्या ईमेलवरून स्पष्ट होत नाही कारण पुढील वेतनवाढीवर परिणाम करणारी आहे का परिणाम न करणारी आहे. पण जर वेतनवाढीवर परिणाम करणारी आहे तर ही आपल्याला दिलेली जबर शिक्षा आहे आणि जबर शिक्षा दिली असेल तर त्यासाठी महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियम आठमध्ये दिलेली जी कार्यपद्धती आहे तिचा अवलंब करून विभागीय चौकशी केल्याशिवाय अशी शिक्षा देता येत नाही. आता जर ही दिलेली वेतनवाढ आपल्याला पुढे पुढील वेतनवाढीवर परिणाम न करणारी असेल तर अशा वेळेस मात्र ही किरकोळ शिक्षा समजली जाते. आणि किरकोळ शिक्षा जर असेल तर किरकोळ शिक्षा देण्यापूर्वी देखील आपल्याला जे कार्यालय प्रमुख आहेत त्यांनी आपल्याला नोटीस बजावली पाहिजे आणि नोटीस बजावल्यानंतर आपलं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर म्हणजे आपल्याविरुद्ध दोषारोप काय आहे हे सांगून मग त्यां आपल्याला जी शिक्षा त्यांना देता येऊ शकेल. म्हणजे त्याच्यासाठी स्वतंत्र विभागीय चौकशी करण्याची आवश्यकता नाही. किंवा ही दिलेली जी शिक्षा असेल तर फक्त दोन वेतनवाढी थांबवल्या आहेत, पुढील वेतनवाढीवर परिणाम न करणारी आहेत. पण त्याच्यासाठी मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियममध्ये किरकोळ शिक्षा देण्याची जी कार्यपद्धती आहे त्या कार्यपद्धतीचा अवलंब करणं आवश्यक आहे. आणि तशी जर कार्यपद्धतीचा अवलंब करून जर आपल्याला ही दोन वेतनवाढीची जी शिक्षा दिली असेल तर त्यात काही म्हणजे पुढील वेतनवाढीवर परिणाम न करणार तर तर काही प्रत्यवाय नाही. तेव्हा आपल्याला मी सांगेन यावरून मग आपल्याला योग्य ती माहिती मिळून आपलं समाधान होईलच. पण या संदर्भात अजून काही झालं नसेल तर आपल्याला जे शिक्षेचा जो आदेश काढला आहे त्या शिक्षेच्या आदेशाची प्रत पाठवल्यास मी अधिक खुलासा करू शकेन. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. आता प्र पुढचा प्रश्न क्रमांक आहे आणि त्यामध्ये काय त्यांनी म्हटलं आहे आपल्याला पहा.
पुढचा प्रश्न क्रमांक आहे, एक मिनिट आपल्याला सांगतो भूमी हां प्रश्न क्रमांक चार. यांचं म्हणणं आहे खाजगी अनुदान शाळांच्या कर्मचारी वर्गाला अनुकंपा यादीत नाव टाकता येतं का? निश्चित टाकता येतं. म्हणजेच खाजगी शाळातील कर्मचाऱ्यांना देखील शासनाने जी अनुकंपा तत्वावरील नियुक्तीची योजना आहे ती योजना लागू केलेली आहे. या संबंधात शालेय शिक्षण विभागानं एकतीस डिसेंबर दोन हजार दोनला आदेश काढलेला आहे आणि त्या आदेशाची प्रत मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिलेली आहे. आणि थोडक्यात म्हणजे खाजगी अनुदानित शाळेच्या कर्मचाऱ्यांना देखील जर कर्मचारी दिवंगत झाला तर त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देय असते किंवा त्यांचं नाव अनुकंपा यादीमध्ये टाकलं जातं. चला पुढच्या प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. या प्रश्न क्रमांकाचं म्हणणं आहे की एखादा कर्मचारी बारा आठ दोन हजार नऊला शासन सेवेत रुजू झाला असेल व दोन हजार चौदाला मयत झाला असेल तर त्याला सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन निश्चिती करावी का? आपल्या जर तो जेव्हा बारा आठ दोन हजार नऊला लागलेला आहे म्हणजे एक एक दोन हजार सहा नंतर लागलेला आहे. आता जर त्या तोपर्यंत बारा आठ दोन हजार नऊप्रमाणे त्याला सहाव्या वेतन श्रेणीमधलं जर वेतन दिलं गेलं नसेल तर म्हणजे त्याची जर सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे निश वेतन निश्चिती केली नसेल तर त्या कर्मचाऱ्याची सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे निश वेतन निश्चिती करावीच लागेल. आणि मग त्याला जे काय तो जर मयत जरी झाला असेल तर त्यांना जे काही जे इतर फा म्हणजे वेतन श्रेणीमुळे जो फरक वगैरे असेल तो त्यांच्या वारसांना द्यावा लागेल. चला पुढचा प्रश्न होऊया, प्रश्न क्रमांक सहा. या प्रश्न क्रमांकामध्ये हे यांचं म्हणणं आहे हे सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर होते आणि दोन हजार अठरापर्यंत आणि मग त्यांना पुढे ते एम पी एस सीमधून सी डी पी ओ म्हणून त्यांची नियुक्ती झाली आणि फेब्रुवारी दोन हजार वीसमध्ये ते लागले. आता त्यांना सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर असताना दो जुलै दोन हजार एकोणीसची वेतनवाढ मिळाली, पण त्यानंतर मात्र सी डी पी ओमध्ये जॉईन झाल्यानंतर वेतनवाढ काही दिली गेलेली नाही. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांची जी वेतन नि श्रेणी निश्चित केलेली आहे, म्हणजे वेतन निश्चित केलेलं आहे सी डी पी ओच्या, त्याच्यामध्ये एक पर्सनल पे दिलेला आहे आणि तो पर्सनल पे जोपर्यंत दिलेला असल्यामुळे पुढची वेतनवाढीची रक्कम त्यांना मिळत नाही, कारण तो पर्सनल पे जेव्हा संपेल तेव्हाच ती वेतनवाढ मिळेल असं त्यांना सांगण्यात येतं. आणि दरम्यान यांच्याविरुद्ध एक ए सी बी केस झाली आणि त्यांना असं सांगण्यात आलं की जो जोपर्यंत ए सी बी सुटका होत नाही तोपर्यंत काही हा पर्सनल पे काही संपणार नाही आणि त्यांना काही वेतनवाढ मिळणार नाही. तर या प्रश्नकर्त्याने सांगितलं की या संदर्भामध्ये आपण थोडेसे डिटेल्स पाठवा. आपण जेव्हा एस आय टीमध्ये होतात म्हणजे सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून काम करत होतात तेव्हा आपली वेतनश्रेणी काय होती, आपण जेव्हा तिथून सी डी पी ओमध्ये गेला तेव्हा आपला पगार काय होता, त्यामध्ये आपण ते आपल्याला शेवटची वेतन आपल्या पे त्याबरोबर शेवटची वेतनवाढ किती वगैरे मिळाली होती, याबरोबरच सी डी पी ओचं वेतन श्रेणी काय आहे आणि आपली जे वेतन श्रेणी निश्चित केली त्याचा आदेश जो विभागाने काढला असेल तो देखील आदेश पाठवा. आणि त्याबरोबरच ए सी बीची केस आपल्याविरुद्ध झाली असं म्हणतात, तर आपलं निलंबन झालं का, ए सी बी केव्हा केस झाली याचे डिटेल्स पाठवा. म्हणजे मी पुढच्या किंवा त्याच्यानंतरच्या आपला प्रश्न आल्यानंतर, आपली माहिती आल्यानंतर मी आपल्याला व्हिडिओद्वारे उत्तर देईन. चला पुढच्या प्रश्नावर वळूया. लहान कुटुंब कायदा दोन हजार पाच खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी लागू आहे का? तर या संदर्भामध्ये मी शिक्षण विभागामध्ये मी चौ चौकशी केली. या संदर्भात एक माहितगार अधिकारी आहेत जे सेवानिवृत्त नुकतेच झाले, श्री शेंत्रे, यांच्याकडे देखील चौकशी केली आणि त्यांच्याकडून मला अशी स्पष्ट योग्य अशी माहिती मिळाली की लहान कुटुंबा नियम दोन हजार पाच जे आहेत ते नियम लागू करावे किंवा केले आहेत अशा पद्धतीचा कुठलाही शासन निर्णय शालेय विभागानं काढलेला नाही, शालेय शिक्षण विभागानं काढलेला नाही. अर्थात दोन हजार सतरापासून टी ई टी परीक्षा पास झाल्यानंतर मग शिक्षकांची नेमणूक आहे, तिथे मात्र तिथे टी ई टीची परीक्षेच्या वेळेनंतर नियुक्ती देण्यापूर्वी कर्मचाऱ्याला किती मुलं आहेत वगैरे याची चौकशी केली जाते. पण मी जसं सांगितलं त्याप्रमाणे लहान कुटुंब दोन हजार पाच खा हा हे नियम, लहान कुटुंब प्रतिज्ञापन नियम म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा कंसात लहान कुटुंबासाठी प्रतिज्ञापन नियम दोन हजार पाच हे लागू करण्याचा शासन निर्णय शालेय शिक्षण विभागानं लागू केलेला नाही. <clears throat> आता या प्रश्न पुढच्या प्रश्नाकडे वळूया. विभागीय चौकशी प्रश्न संपली, अंतिम निवेदन दिले आहे. चौकशी अधिकाऱ्यांचा प्रत चौकशी अहवालाची प्रत केव्हा मिळेल आणि त्यावर अंतिम निवेदन सादर करावे लागेल काय, हा प्रश्नकर्त्यांचा प्रश्न आहे. या प्रश्नकर्त्यांना मी एवढं सांगेन की कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलवर या संदर्भात चारशे चार व्हिडिओ एकंदर केलेले आहेत. तर यातल्याचे पुष्कळसे व्हिडिओ महाराष्ट्र नागरिक शिस्त अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीवर केलेले आहेत. आणि या संदर्भातले व्हिडिओ पाहण्याकरता आपण पहा की जे तुम्ही मोबाईलवर गेलात कर्मचारी मित्र आणि इथे जर एक पुढे आपल्याला दाखवलेलं आहे की त्या ठिकाणी व्हिडिओ म्हटलेलं आहे आणि पॉडशॉट आणि शॉर्ट लिस्ट म्हटलं आहे. तुम्ही पॉडशॉटमध्ये जर गेलात तर तिथे विषयवार व्हिडिओ जे आहेत ते नमूद केलेले आहे. आपण शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी हे जे म्हटलेली आहे तरतुदी त्याच्यातले जर व्हिडिओ पाहिलेत तर आपल्याला लक्षात येईल की या संबंधीची जी कार्यपद्धती असते ती नमूद केलेली आहे. पण आपल्याला प्रश्नाचं उत्तर दिलं आहे, चौकशी आता संपलेली आहे, आपण निवेदन सादर केलेलं आहे. निवेदन सादर केल्यानंतर एका महिन्याच्या चौकशी अधिकाऱ्यांनी चौकशी अहवाल शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांना सादर करणं अपेक्षित आहे. शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांकडे चौकशी अहवाल गेला की त्यांनी त्यावर कुठलाही आदेश देण्यापूर्वी आपल्याला चौकशी अहवालाची प्रत दिली जाईल आणि त्याच्यावर आपलं निवेदन मागितलं जाईल. असा चौकशी अहवालाची प्रत दिली नाही आणि निवेदन आपल्याकडून घेतलं नाही, म्हणजे आपल्याला त्याच्यावर काही भाष्य करण्याची संधी दिली नाही, तर त्यापूर्वी आपल्याला त्यांनी जरी शिक्षा केली तर ती शिक्षा रद्दबातल होऊ शकेल. थोडक्यात चौकशी अहवालाची प्रत आपल्याला लवकरच मिळेल, त्यानंतर म्हणजे एक महिन्यानंतर चौकशी अहवाल सादर केल्यानंतर. चला पुढच्या प्रश्न प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक नऊ. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की वीस वर्ष सेवा झाली, यांना प्र प्रथम प्रमोशन मिळालं नाही, मात्र कालबद्ध पदोन्नती सुरू आहे. आता आम्ही एकदम तीन ती तीन श्रेणीमधून तीन श्रेणीतील अधिकाऱ्यांना पदोन्नती द्यावी, काय करावं? म्हणजे याचा अर्थ आपल्याला आपण म्हणता ते बरोबर आहे. आपण या संदर्भामध्ये जेव्हा आपल्याला एक एक पहिल्या वर्ष लागल्यानंतर दहा वर्षात प्रमोशन नाही मिळालं तर आपल्याला कालबद्ध पद्धतीप्रमाणे वरची वेतन श्रेणी किंवा तुमचा तो पे वगैरे वाढवायचा किंवा त्या एक कालबद्ध पदोन्नती दिली जाईल. पुन्हा दहा वर्ष झाली ती पुन्हा कालबद्ध पदोन्नती दिली दिली जाईल. आता त्यानंतर जर आपल्याला पदोन्नती मिळेल तर तिसरी वेतन श्रेणी तीस वर्ष झाल्यानंतर आपल्याला देय राहील. पण या संदर्भात आपण काहीच माहिती दिलेली नाही. आपल्याला आपली नेमणूक केव्हा झाली, पहिली कालबद्ध पदोन्नती मिळाली, दुसरी केव्हा कालबद्ध पदोन्नती, याचे डिटेल्स माझ्याकडे पाठवा, म्हणजे मग समर्पक उत्तर मला पुढील व्हिडिओमध्ये देता येईल. प्रश्न क्रमांक दहा. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं हे लेखा लिपिक पदावर दोन ऑगस्ट दोन हजार एकोणीसपासून काम करतात. <clears throat> March दोन हजार बावीसपासून त्यांना दुसऱ्या शाखेतील एका पदाचा कार्यभार दिला, म्हणजे दोन लिपिकांचे कार्यभार त्यांच्याकडे होते. ऑक्टोबर तेवीसमध्ये यांची कनिष्ठ लेखापाल पदावर पदोन्नती झालेली आहे. आता मात्र यांचं म्हणणं आहे की कनिष्ठ लेखापाल पदाचा लेखी कार्यभार न सोपवता तोंडी कनिष्ठ लेखापाल पदाचे काम करण्यास सांगितले आहे आणि यांच्याकडे दोन्ही लिपिकाचा कार्यभार आहे, त्याचं अतिरिक्त पदाचं वेतन काही काढता का दिलं जात नाही, तर यासंबंधी काही शासन निर्णय आहे का असं त्यांचं म्हणणं आहे. तर पहिल्यांदा आपण म्हणता की तोंडी फक्त सांगितलेलं आहे, तर आपल्याला आपण कनिष्ठ लेखापाल जे झालेले आहात त्याच्या वेतन श्रेणीमध्ये आपला वेतन श्रेणी निश्चित आपल्याला तो पगार मिळतो आहे किंवा नाही ह्याचा खुलासा आपल्या प्रश्नावरून होत नाही. पण आपल्याला कनिष्ठ लेखापालाची वेतन श्रेणी त्याचा पगार मिळत आहे म्हणजेच काय, आपण कनिष्ठ लेखापाल या पदाचा कार्यभार सांभाळत आहात. पण अतिरिक्त पदं जी आहे ती देऊन लिपिकांच्या त्या जो पदांचा कार्यभार आहे तो आपल्याकडे दिलेला आहे. आणि या संदर्भामध्ये जे ॲडिशनल प मानधन दिलं जातं म्हणजे दुसऱ्या पद सांभाळण्याकरता, याच्याकरता ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार एकचा शासन निर्णय आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये असं स्पष्ट नमूद केलेलं आहे काय कुठल्या अटीवर जर एखादा पदावर करणारा कर्मचारी जर दुसरं कमी कनिष्ठ दर्जाचं पदाचा कार्यभार त्याच्याकडे दिला गेला असेल तर त्याचा अतिरिक्त त्याला वेतन मिळत नाही. त्यामुळे आपल्यानंतर कनिष्ठ लेखापाल पदावर काम करत असाल, आपल्याला त्याचा पगार मिळत असेल तर आपल्याकडे जरी दोन जे लेखा लिपिक पदाची जी कार्यभार आहेत त्याच्या काही ॲडिशनल चार्ज अलाउन्स मिळणार नाही. म्हणून या संदर्भातला हा जो सत्तावीस डिसेंबर दोन हजार अकराचा शासन निर्णय आहे तो गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची मी लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा आपण शासन निर्णय डाउनलोड करून घ्या, म्हणजे आपली शंका दूर होईल. चला पुढच्या प्रश्नावर घ्या. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, वडील सात ऑक्टोबर दोन हजार आठमध्ये वारले. आईचं नाव कम कम्पॅशनेट अपॉइंटमेंटसाठी वेटिंग लिस्टमध्ये होतं, पण आईला काही मिळालं नाही आणि म्हणून आईच्या नावा ठिकाणी ह्या प्रश्नकर्त्यांचं नाव त्याच्यात सबस्टिट्यूट करावं अशी त्यांनी विनंती केली. आणि पण ही विनंती नाकारण्यात आली दहा पाच एकोणीसला. का की एकवीस नऊ दोन हजार सतराच्या शासन निर्णयामध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे की या वेट म्हणजे नाव सबस्टिट्यूट करण्याची कुठलीही तरतूद नाही. पण या संदर्भामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने ज्ञानेश्वर रामकिशन मुसने या प्रकरणात एक निर्णय दिलेला आहे आणि या निर्णयाचा आधार घेऊन हे प्रश्नकर्ते महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनलमध्ये यांनी धाव घेतली होती. महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणजे महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या औरंगाबाद बेंचने यांच्या बाजूनं निर्णय दिला आहे की यांचा सत्ता अर्जदार यांचं नाव वेटिंग लिस्टमध्ये घ्यावं व त्यांना पण वीस दोन दोन हजार एकोणीसपासून म्हणजे ज्यांनी अर्ज केला तेव्हापासून त्यांची ज्येष्ठता धरावी अशा तऱ्हेचा आदेश महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने दिला आहे. पण या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की या आदेशाची अंमलबजावणी झालेली नाही. आता जर आदेशाची अंमलबजावणी झाली नाही तर आपण याच्याकरता कंटेम्प्ट ऑफ कोर्ट म्हणजेच महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या औरंगाबाद खंडपीठापुढे कंटेम्प्ट पिटिशन सादर करा. म्हणजे त्याच्यामध्ये की आपल्याला आदेश दिलेला आहे पण त्या आदेशाची अंमलबजावणी झालेली नाही. त्यानंतर साधिकाच्या प्रतिवादींना योग्य ते उत्तर द्यावंच लागेल किंवा वेटिंग लिस्टमध्ये नाव घ्यावं लागेल, म्हणजे ऑर्डरचा कंप्लायन्स करावा लागेल. चला पुढच्या प्रश्नाकडे या. प्रश्न क्रमांक बारा. प्रश्न क्रमांक बारामध्ये काय म्हटलं यांनी? यांचं म्हणणं आहे की ये व त्यांचे सहकारी वर्ग चारमधून वर्ग तीनमध्ये यांची पदोन्नती झालेली. आता पदोन्नती झाल्यानंतर एकाच दिवशी सर्वजण हजर झाले, त्यामुळे यांचं म्हणणं यांची जी ज्येष्ठता यादी केलेली आहे ती ज्येष्ठता यादी वयानुसार केलेली आहे. आता यांचं असं म्हणणं आहे की सेवा ज्येष्ठता यादी जी दाखवली की जे नियम आहेत ती नियम जे आपण दोन हजार एकवीसमध्ये त्या संदर्भामध्ये व्हिडिओ मी प्रसारित केला होता, त्या सेवा ज्येष्ठतेच्या नियमाप्रमाणे जी सिलेक्ट लिस्ट केलेली असते त्या सिलेक्ट लिस्टमध्ये जे क्रमांक असतात त्याप्रमाणे ज्येष्ठता यादी केली पाहिजे. पण हे नियम जरी त्यांनी कार्यालय प्रमुखांना किंवा त्याच्या आस्थापना विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दाखवले तरी ते ऐकायला तयार नाही आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पूर्वी देखील वयानुसारच ज्येष्ठता यादी केलेली आहे आणि ती बरोबर. तर ह्या प्रश्नकर्त्यांना मी पहिल्यांदा सांगेन की वर्ग चारमधून जेव्हा वर्ग तीनमध्ये पदोन्नती दिली जाते, आता वर्ग चार या गटामध्ये अनेक तऱ्हेची पदं येतात, म्हणजे शिपाई पद असतं, सफाई कामगार पद वगैरे असतं. आता अशा कर्मचाऱ्यांचे जेव्हा ह्या क गट चारच्या कर्मचाऱ्यावरून गट तीची प्रजेश पदोन्नती दिली जाते त्यावेळेस सिनियरिटी लिस्ट आधी केली जाते आणि ह्या पदोन्नतीकरता सिनियरिटीसाठी जे नियम केलेले असतील त्या नियमामध्ये यांची जी सेवा ज्येष्ठता केली जाते ती सेवा ज्येष्ठता करताना त्या कर्मचाऱ्याची जी जॉईनिंगची डेट आहे, म्हणजे जेव्हा कर्मचारी रुजू झाला त्या कर्मचाऱ्याची जी जी तारीख असेल ती तारीख असेल त्यावरून त्यांना ज्येष्ठता यादी केली जात असते. त्यावेळेस काय असेल ती, म्हणजे त्यांची जी जन्मतारीख काय आहे ती लक्षात घेऊनच पुढच्या या यादी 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 केली जाते. आणि मग ही जी यादी केली जाते त्या यादीवरून मग सिलेक्ट लिस्ट केली जाते. म्हणजे थोडक्यात कर वर्ग चारची जी ज्येष्ठता यादी केलेली असेल त्या ज्येष्ठता यादीमध्ये जर कर्मचाऱ्यांना एखादा कर्मचारी जो सफाई कामगार असेल आणि सफाई कामगार वयाने पुढे जर जास्ती असेल तर त्यातला सेवा ज्येष्ठ दाखवला जात असेल, कारण जो सफाई कामगार आणि शिपाई जरी असले तरी ते जॉईन केव्हा झाले किंवा हे म्हणण्याच्या ऐवजी त्यांची डेट ऑफ बर्थ काय हे ठरवलं जातं. थोडक्यात अशी यांची सेवा ज्येष्ठता कशी करावी यासंबंधीचे जे नियम असतील ते नियम आपण कार्यालयाकडून प्राप्त करून घ्या, म्हणजे आपली शंका दूर होईल. पण त्या संदर्भात ही जी आपल्याला यादी मिळेल, म्हणून मला आपण जर पाहिलं की आपली मूळ जे गट चारची जी सेवा ज्येष्ठता दा यादी दाखवली आहे ती माझ्याकडे दाखवा आणि त्या सेवा ज्येष्ठ, कारण शेवटी सिलेक्ट लिस्ट करताना जी सेवा ज्येष्ठता केली असेल त्या सेवा ज्येष्ठतेप्रमाणेच प्रमोशन दिलं जाईल आणि मग ती जर जास्ती पाठवली तर मी अधिक आपल्याला खुलासा करू शकेल. पण आपल्या लक्ष मी सांगितल्या खुलाशावरून आपल्या लक्षात आलं असेल अशी कल्पना आहे की आपली गट चारची, कारण गट चारची जी सेवा ज्येष्ठता यादी केलेली आहे ती सेवा ज्येष्ठता यादीमध्ये गट ड मधील जे विविध प्रकारची पदं आहेत, सफाई कामगार आहे, शिपाई, यांची नावं इन्क्लूड केलेली आहेत. आता ती नावं इन्क्लूड करताना कुठ कशा तऱ्हेने सेवा ज्येष्ठता दिलेली आहे हे खात्री करा आणि ती जी यादी केली असेल ती आणि मग त्यांनी सेवा ज्येष्ठता गट क ची जी सेवा ज्येष्ठता आहे या दोन याद्या पाठवा, मी अधिक खुलासा आपला करू शकेन. चला पुढच्या प्रश्नावर करूया. प्रश्न क्रमांक तेरा, अँटी करप्शनची केस असेल तर कर्मचाऱ्यांची विभागीय चौकशी करता येते का? निश्चित करता येते. जर कारण एखाद्या कर्मचाऱ्याचं जे गैरवर्तन असतं तो गैरवर्तन असतं ते तो फौजदारी गुन्हा असतो, त्याच्याकरता फौजदारी कार्यवाही केली जाते. आणि त्याचं जे गैरवर्तन असतं म्हणजे त्याची जी कृती असते ते जर गैरवर्तन असेल तर त्याच्या संदर्भात तेच, कारण एकच जी कृती असते ती गैरवर्तनही असते आणि गुन्हाही असतो. गैरवर्तनाबद्दल असेल ती विभागीय चौकशी करता येते. आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी व्हिडिओ क्रमांक पाच व सहा पहा. प्रश्न क्रमांक चौदा, एखादा कर्मचारी बारा आठ दोन हजार नऊला रुजू झाला दोन हजार चौदाला मयत झाला असेल तर सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन श्रेणी द्यावयाची आहे किंवा काय, मगाशी मी याचा खुलासा केलेला आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, दोन अधिकारी एकाच दिवशी रुजू झाले तर जास्त ज्येष्ठ कोण हे कसे ठरविले जाते? आणि आता या दृष्टीने मी मगाशी सांगितलं की या संदर्भामध्ये सेवा ज्येष्ठता नियम शासनाने दोन हजार एकवीसमध्ये प्रसारित केले आणि याच्याकरता मी एक व्हिडिओ केलेले आहेत. व्हिडिओ क्रमांक एकशे एकोणसाठ, एकशे साठ आणि एकशे एकसष्ट. व्हिडिओ क्रमांक एकशे एकसष्टसोबत हे जे तेरा जुलै दोन हजार एकवीसला शासनाने सेवा ज्येष्ठताचे जे नियम केले ते गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक मी दिलेली आहे. आता ते सेवा ज्येष्ठताचे जर नियम पाहिले तर आपल्या लक्षात येईल की दोन्ही जरी अधिकारी एका दिवशी जॉईन झाले असतील तर त्यांची जी निवड यादी केली जाते, म्हणजे समजा एम पी एस सीमधून एखाद्याची सिलेक्ट लिस्ट आली आणि त्याच्यामध्ये ज्या यादीप्रमाणे जो अनुक्रमांक दिलेला असेल, जरी त्यातला अधिकारी एका दिवशी जरी जॉईन झाले असले तर त्यामध्ये त्या जी यादी आलेली आहे त्यामध्ये जो ज्येष्ठ ज्येष्ठ दाखवला असेल, म्हणजे याचा अनुक्रमांक वरती असेल, तो त्याला सेवा ज्येष्ठतामध्ये नाशिक त्याला ज्येष्ठ म्हणून दाखवलं जातं. या प्रश्नकर्त्यांचा एक दुसरा प्रश्न आहे, विभागीय चौकशीचा निकाल किती दिवसात लागणे आवश्यक आहे? नियम तीन वर्षे झाली तरी विभागीय चौकशीचा नि निकाल लागलेला नाही. तीन वर्ष झाली हे निश्चितच आपल्यावर अन्याय करणार आहे. आता शा शासनाने अनेक वेळा सूचना दिलेल्या आहेत की विभागीय चौकशी सहा महिन्यात पूर्ण करावी. सहा महिन्यात पूर्ण करता येणार नसेल तर त्याच्याकरता एक्सटेन्शन मागावं कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून, त्यासंबंधी शासनाने सविस्तर सूचना दिलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाने देखील निर्णय दिलेले आहेत, कुठल्याही परिस्थितीत विभागीय चौकशी जी असेल ती एका वर्षाच्या आत पूर्ण व्हायला पाहिजे. पण असं असून देखील विभागीय चौकशी पूर्ण केली जात नाही आणि खूप त्याला वेळ लागत असतो. आता याच्याकरता मात्र तीन वर्ष लागलेला नाही, हा आपल्यावर अन्याय झालेला आहे. पण अन्यायाची तड लावण्याचे मार्ग दोन, एक तर आपण अपील करा आणि सांगा की विभागीय चौकशी संपुष्टात आली नाही आहे, जर माझी विभागीय संपुष्टात आली नाही, लव पूर्ण केली नाही तर मला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद मागावी लागेल. आपण महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे निश्चित दाद मागू शकाल. आपल्याला वेळ, पैसा वगैरे खर्च होईल, पण या ठिकाणी निश्चितच महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण दोन, एक तर सांगेल की विभागीय चौकशी रद्द करा किंवा विभागीय चौकशी किती दिवसात, इतक्या दिवसात पूर्ण करा असे निर्देश प्रतिवादींना देऊ शकेल. पण मी मगाशी सांगितलं, महाराष्ट्र प्रशासकीय न्यायालयाकडे जाण्याकरता आपल्याला वेळ व खर्च देखील, पैसा देखील खर्च होईल. त्यामुळे आपण पुन्हा एकदा आपल्या कार्यालय प्रमुख आणि नियुक्ती अधिकारी आहेत त्यांना लिहून विभागीय चौकशी माझी पूर्ण झालेली नाही, ती त्वरेने पूर्ण करावी, अन्यथा मला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणात दाद मागावी लागेल असं सांगून एकदा विनंती अर्ज करा, नाहीतर मग आपण महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद मागा. माझा जर व्हिडिओ चॅनल आपण जर पाहिला असेल तर मगाशी मी जर सांगितलं त्याप्रमाणे <clears throat> या संदर्भामध्ये विभागीय चौकशीच्या संबंधामध्ये किती दिवसात पूर्ण करावी या संबंधीचे जे न्यायनिर्णय आहेत ते देखील मी महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी या सदराखाली म्हणजे या टायटलच्या खाली जे व्हिडिओ केलेत त्या व्हिडिओवरून आपल्या लक्षात येईल की विभागीय चौकशी जास्तीत जास्त एका महिने वर्षाच्या आत पूर्ण केलीच पाहिजे असे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहेत. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा. सुरुवातीला जसं सांगितल्याप्रमाणे प्रश्न खूप आल्यामुळे येत्या मंगळवारी पुन्हा एक व्हिडिओ प्रसारित केला जाईल आणि त्या व्हिडिओमध्ये माझ्याकडे जे काही प्रश्न प्रलंबित आहेत त्याची ज्या त्यातल्या त्या कमीत कमी पंधरा प्रश्नांची उत्तरं मंगळवारच्या व्हिडिओमध्ये दिली जातील. आता येथेच थांबतो. नमस्कार.